नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण आज सांगितलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात जोरदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आहे. बंगालच्या उपसागरात एक मोठ्या प्रमाणात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्याचा पंधरा आणि सोळा तारखेलाही महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलतंय. महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पावसाची नोंद होईल असा अंदाज आहे. सध्या कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस होत असून अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून अनेक नद्यांनी इशारा पातळी ओलांडली असून धोक्याच्या पातळीवरून नद्या वाहू लागल्या आहेत. खोपोली, भिवंडी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. पुण्यासह सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय. त्यामुळे तलाव क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची शक्यता असून जवळपास पन्नास टक्के पाणीसाठा होण्याकडे आता संपूर्ण तलाव क्षेत्र सरकत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. यामध्ये मुख्यत्वे करून भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीडचा तुरळक भाग, सोलापूर, धाराशिव, पुण्याच्या काही भागामध्ये, तर कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे, पालघर र या सर्व परिसरात जोरदार पावसाची बॅटिंग सध्या होते. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही पावसाळी वातावरण वाढत आहे. काही प्रमाणात यवतमाळ जिल्ह्यातही पावसाळी वातावरण आहे. रात्री विदर्भातून पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे, कारण कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालं असून त्याचा प्रभाव आता महाराष्ट्राच्या दिशेने पुढील दोन दिवसात पडणार आहे. संध्याकाळचा व्हिडिओ हा आपला केवळ अठ्ठेचाळीस तासाचा असतो. उद्या पंधरा तारखेला कोकणात अतिवृष्टीचे संकेत असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं सर्वत्र पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण आता बघतो आहोत की सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस बऱ्याच विभागात होणार आहे. यामध्ये विदर्भाचा भाग आहे, मराठवाड्याचा संपूर्ण भाग आहे, उत्तर महाराष्ट्रातही काही भाग असू शकतो, पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण कोकण आहे आणि खास करून दक्षिण कोकणात याचा अधिक प्रभाव आहे. त्यामुळे सातत्याने दोन दिवस झालेल्या पावसामुळे कोकणामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणवासियांनी काळजी घेण्याची गरज आहे. आजचा स्कायमेटचा अंदाज बरोबर आलेला असून उद्या देखील स्कायमेटचा अंदाज बरोबर असणार आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यातही पावसाची हजेरी राहण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र आता अतिवृष्टीकडे वातावरण सरकत आहे. सातत्याने दोन तीन दिवस कोकणात अतिवृष्टी होणार असल्यामुळे कोकणात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे कोकणवासियांनी फार काळजी घेण्याची गरज आहे. कोकणातील हे वातावरण थोडं हलकंसं कमी होईल, मात्र विदर्भ, मराठवाड्यात त्याचा प्रभाव वाढेल. उत्तर महाराष्ट्रातही प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला आपण बघतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये अतिरिक्त पावसाची शक्यता आहे. पाऊस वाढतोय, त्यामुळे बहुतांश महाराष्ट्राला पाऊस व्यापेल असा अंदाज आहे. आज महाराष्ट्रात अनेक विभागात पाऊस झाल्याची माहिती व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओच्या माध्यमातून आलेली आहे. अनेकांचे फोन देखील आलेले आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे. उद्या पंधरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मुसळधार मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे उद्या अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात कोकणात अतिवृष्टी असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही जोरदार अतिजोरदार पाऊस ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवला आहे. मराठवाडा आणि विदर्भातही याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोळा तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होतोय, त्यामुळे महाराष्ट्राची बऱ्यापैकी पावसाची गरज भागण्याची शक्यता आहे. आपण सुरुवातीला अठ्ठेचाळीस तासात कमी दाबाची स्थिती काय असू शकते याचा अंदाज घेणार आहोत. भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, ज्याचा प्रभाव महाराष्ट्रावर सोळा सतरा तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. आताही याच वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर तयार झालेला आहे. आपण एकूणच बघतो की हलक्या ते मध्यम स्वरूपाचा हा कमी दाब आहे, ज्याचा प्रभाव मध्य भारतावर सरकतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस काही विभागात होईल. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबईपर्यंत जोरदार पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे.
पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही विभागात पावसाचं वातावरण वाढलंय. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती या सर्व विभागात सध्या पावसाळी वातावरण आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धामध्ये देखील पावसाळी वातावरण आहे. परभणी, नांदेडलाही पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये या मॉडेलचा अंदाज आज बरोबर ठरलेला आहे आणि तो पुढेही ठरेल असा अंदाज आहे. त्यामुळे संध्याकाळी पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी आज पहाटे कमी दाबाचा प्रभाव विदर्भात निर्माण होणार असल्यामुळे पुन्हा अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर आणि नांदेडच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. उद्या दिवसभरामध्ये पश्चिम विदर्भातील सर्व जिल्हे म्हणजे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील पावसाळी वातावरण वाढणार आहे. उद्या आपण एकूणच बघतो की मध्य प्रदेशकडे जरी हे वातावरण सरकत असलं काही प्रमाणामध्ये तरी विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र त्याचा प्रभाव राहील. आपण बघतो की नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या विभागातही पावसाळ्यातून वाढणारे. संपूर्ण कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होईल. सोळा तारखेला मुंबईसह खूप मोठं वातावरण नाशिक, पश्चिम, नंदुरबार, धुळ्याच्या काही भागात राहणार आहे. त्यामुळे एकूणच ही सिस्टम महाराष्ट्रावर खूप मोठं पावसाळी वातावरण निर्माण करेल सोळा तारखेला. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, विदर्भातील बहुतांश जिल्हे या भागात हे वातावरण सरकणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण आपल्याला सोळा तारखेला बघायला मिळणार आहे. कोकणातील पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामुळे एकूणच येत्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात तुफान पावसाचे संकेत आहेत. मध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अनेक जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मेघगर्जनेसह, विजांच्या कडकासह, वादळी वाऱ्यांसह पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्या जनावरांची, आपली स्वतःची काळजी घ्या. झाडांखाली थांबू नका. जीविताची हानी होणार नाही याची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.